मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला वेगळ्या ढंगाची म्हणजेच अप्रकाशित असलेली ही जी कविता आहे, बालकविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे शाळा. शाळा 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 ही नको बाबा शाळा, शाळा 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 ही नको बाबा शाळा, रोज रोज अभ्यासाचा येतो कंटाळा. शाळा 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 ही नको बाबा शाळा, रोज रोज अभ्यासाचा येतो कंटाळा. इंग्रजीचा सांगू किती येतो संताप, इंग्रजीचा सांगू किती येतो संताप, शब्द पाठ करून करून येतो मला ताप, शब्द पाठ करून करून येतो मला ताप. गणिताच्या सरांचा आहे खूप जाच, गणिताच्या सरांचा आहे खूप जाच, पाढा चुकला एक तर छड्या देतात पाच, पाढा चुकला एक तर छड्या देतात पाच. ह्या मराठीच्या बाई, ह्या मराठीच्या बाई त्यांना नसते कधी घाई, ह्या मराठीच्या बाई त्यांना नसते कधी घाई. काना मात्रा चुकल्यास शिक्षा मात्र होई, काना मात्रा चुकल्यास शिक्षा मात्र होई. इतिहासात सारे इसवी सन, इतिहासात सारे इसवी सन, खगोलात लागते सूर्याला ग्रहण, खगोलात लागते सूर्याला ग्रहण. भूगोलात काय लिहू काहीच कळत नाही, भूगोलात काय लिहू काहीच कळत नाही. परीक्षेत भोपळा देतात भूगोलाच्या ताई, परीक्षेत भोपळा देतात भूगोलाच्या ताई. आई आणि बाबांची आहे किती मजा, आई आणि बाबांची आहे किती मजा, मला मात्र मिळते लवकर उठण्याची सजा, मला मात्र मिळते लवकर उठण्याची सजा. शाळा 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 ही नको बाबा शाळा, रोज रोज अभ्यासाचा येतो कंटाळा. धन्यवाद.